हा विषय हा फार गंभीर विषय होता अनेक दिवसापासून हे ड्रेनेज सांडपाणी पूर्ण वाहत महिला ज्येष्ठ नागरिक लहान मुलं यांना धड रस्त्याने चालता देखील येत नाही अशा परिस्थितीमध्ये महानगरपालिकेकडे जवळपास दोन वर्षापासून आम्ही पाठपुरावा या गोष्टीसाठी ड्रेनेज कचरा रस्ता पाणी या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन मोर्चे सगळे काढून झाले आणि मुख्यत्वे करून त्याच्यामध्ये ही बाब करून आपण आंदोलन केलेली आहेत अधिकाऱ्यांना वारंवार जाऊन भेटीघाटी करणं सगळ्या गोष्टी करणं परंतु ते काही पुढे जात नव्हतं आमच्या याच संपूर्ण तेवीस गावांच्या पार्श्वभूमीवरती आता मी अजितदा एप्रिल महिन्यामध्ये एक बैठक लावली त्या बैठकीमध्ये हा मुद्दा मांडला त्यावेळेस कर्मधर्मसहयोगाने महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त कुणाल कुमार हे सुद्धा त्यावेळेस उपस्थित होते त्यांच्या समोरच दादांनी हा विषय ठेवला की बाबा हा विषय संपवण्यासाठी तुम्हाला किती रकमेची गरज आहे तर नरे परिसरासाठी संपूर्ण हा ड्रेनेजचा पूर्ण विषय संपवण्यासाठी सव्वा चार कोटी रुपयांची गरज होती पैकी पहिल्या टप्प्यातले दोन कोटी रुपये दादांनी लगेचच मंजूर करून दिले आणि दादांमुळे हा आज जो प्रुष्ण, गहन आए, आज जो प्रश्न प्रश्न आहे तो चारच्या आसपास अजित दादांना या बाबतीमध्ये पत्रव्यवहार झाला होता त्याचा पाठपुरावा चालू केला त्यानंतर असणारे कुणल कुमार आणि आजचे असणारे भोसले साहेब यांच्या मागे सुद्धा आम्ही पाठपुरावा करत होतो तत्कालीन वॉर्ड ऑफिसर असणारे थेटे आणि पूर्वीचे जे साहेब होते यांच्याकडे आम्ही कंटिन्युअसली या गोष्टीबाबत पाठपुरावा करत होतो वारंवार मलमूत्राच्या त्या लाईनी तुमणे रस्त्यावरती सांडपाणी येणे मग ते जेटिंग मशीन बोलवणे ते तात्पुरते स्वरूपाचं काम करणे परंतु याला परमनंट सोल्युशन असं कुठलंही निघत नव्हतं पूर्वी नागरिकरण इथं कमी असल्यामुळे कमी व्यासाच्या इथं ग्रामपंचायत काळामध्ये झालेल्या ह्या ड्रेनेज लाईन या विकसित करणं आज फार गरजेचे आणि काळाची गरज होती त्याप्रमाणे आता जवळपास तीन फुटाचा म्हणजे सहाशे मिलीमीटरच्या व्यासाच्या आणि त्याच्यासाठी पहिल्या टप्प्यातले दोन कोटी रुपये मंजूर होऊन लाडली साडी सेंटर ते सिद्धिविनायक हॉस्पिटल सिद्धिविनायक हॉस्पिटल ते चाखणकर कॉर्नर आणि चाखणकर कॉर्नर पासून पुढे राम मंदिरापर्यंत ही पूर्ण लाईन विकसित होती पुढच्या टप्प्यामध्ये चाखणकर कॉर्नर पासून मानाजीनगर मानाजीनगर पासून गावठाण आणि झील कॉलेजचा रस्ता या पुढच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये विकसित होणार आहेत तर या गोष्टीला आता ऑर्डर झालेली आहे काल चार दहाला पूर्ण निविदा प्रक्रिया सगळ्या संपलेल्या आहेत स्थायी समितीची सतरा चारला मान्यता आली आणि आता सगळ्या गोष्टी पूर्णत्वाला जाऊन आता वास्तविक काम आता सुरू होत आहे आणि या रस्त्यांना आता मोकळा श्वास आणि नागरिकांना देखील मोकळा श्वास आता आरामात घेता येणार आहे त्या अनुषंगाने उद्याच या गोष्टीचं भूमिपूजन आपण इतर करतोय महिला राज्य आयोगाच्या अध्यक्षा आदरणीय रुपाली यांच्या शुभेहस्ते आपण हे भूमिपूजन करतोय आणि त्याचबरोबरीने आमचे मार्गदर्शक पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय दीपक मानकर कार्याध्यक्ष प्रदीप दत्त देशमुख आणि आमचे तारीख मार्गदर्शक राजकारणातले माझे गुरु शुक्राचार्य वांजळे असे मार्गदर्शक आम्ही उपस्थित राहतील आणि प्रमुख उपस्थितीमध्ये कडकस्ता विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष बाबा धुमाळ माजी नगरसेवक आणि तत्कालीन आता पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे असणारे संचालक आदरणीय विकास नागड पाटील आणि दत्ताभाऊ दनकवडे जे माझे बापू राहिलेले पुणे महानगरपालिकेला असे सर्व लोकांची उपस्थिती राहील नागरिकांची उपस्थिती राहील आणि या सगळ्यांसमोर हे उद्घाटनाचा किंवा भूमिपूजनाचा कार्यक्रम आपण पारित करतो आहे